महाराष्ट्र अनिसच्या प्रयत्नाने इस्लामपुरात गर्भवती महिलेने पिढ्यानपिढ्या असणाऱ्या ग्रहणाच्या काळातील विविध अंधश्रद्धा झुगारल्या. येथील महात्मा फुले कॉलनीमध्ये गर्भवती महिला सौ समृद्धी चंदन जाधव या तरुणीने आज पिढ्यानपिढ्या असणाऱ्या ग्रहणाच्या अंधश्रद्धा दूर केल्या. ग्रहणाच्या काळात भाजी चिरणे, फळे कापणे, झाडांची फळे पाने तोडणे, अन्न खाणे, पाणी पिणे, हाताची घडी घालणे यासह विविध शारीरिक हालचाली करत ग्रहण कालावधी आनंदात व्यतीत केला. प्रत्यक्ष सौर चष्म्यातून सूर्यग्रहण पाहून धाडसी कृती करत तरुणीने वेगळा आदर्श महाराष्ट्राला घालून दिलाय. सौ समृद्धी जाधव म्हणाल्या, आज आधुनिक काळात इंटरनेटच्या युगामध्ये अशा अंधश्रद्धा बाळगणे चुकीचे आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने माझे व माझ्या कुटुंबाची जागृती केली. आम्ही हे धाडसी पाऊल टाकले आहे. माझ्या कुटुंबियांनी मला साथ दिली. सासूबाई श्रीमती सिंधुताई जाधव, चंदन जाधव, दीपक जाधव आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संजय बनसोडे यांनी प्रोत्साहन दिले. या उपक्रमात सहभागी झाल्याने मला खूप आनंद वाटला. विज्ञानाच्या काळात हे धाडसी पाऊल उचलायला करायला का नको नको का, असा प्रश्नही यावेळी समृद्धीने केला. इस्लामपूर मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर सीमा पोरवाल म्हणाल्या, अनिसच्या जनजागृतीचा कार्यक्रम पथदर्शी आहे. ग्रहणाच्या कालावधीत गर्भवती महिलेवर व गर्भावर कोणताही परिणाम होत नाही. बाळाची वाढ पहिल्या 3 महिन्यामध्ये पूर्ण झालेली असते. गर्भधारणेच्या काळात ग्रहण पाहिल्याने व कोणतीही शारीरिक कृती केल्याने बाळाला इजा होते, ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. हे आजच्या उपक्रमातून पुढे येईल. प्राध्यापक शामराव पाटील म्हणाले, अनिस नेहमीच कृतिशील पाऊल टाकत असते. ग्रहणाबाबत हे प्रबोधन लोकांमध्ये मोठी जनजागृती करेल. महाराष्ट्र अनिसचे राज्यप्रधान सचिव संजय बनसोडे म्हणाले, खगोलीय घटना अनुभवल्या पाहिजेत, याबाबत आम्ही नेहमीच कृती कार्यक्रम घेत असतो. सूर्यग्रहणाबाबत आजचा कार्यक्रम आगळ्या वेगळ्या पद्धतीने पार पाडणाऱ्या युवतीचे कौतुक करावे तितके थोडे आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर अर्जुन पन्हाळे, अरविंद कांबळे, प्राध्यापक राजा माळगी, विनोद मोहिते, पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, संपत शिंदे उपस्थित होते.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ग्रहणाबद्दल व्यापक प्रबोधन करत आहे. आत्तासुद्धा आपण फेसबुकला लाईव्ह पाहू शकता. आज या ठिकाणी समृद्धी चंदन जाधव नावाची गर्भवती युवती ज्या ज्या गोष्टी करायच्या नाहीत असं मानलं जातं किंवा ज्या अंधश्रद्धा मानल्या जातात त्या गोष्टी आज तिथं समृद्धीनं करून दाखवल्याने क्रांतिकारक पाऊल खरं तर या ठिकाणी पडलेलं आहे असं मला वाटतं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रयत्नानं या जाधव कुटुंबियांचं प्रबोधन करून ते ज्या गर्भवती महिलेनं असं म्हटलं जातं की भाजी चिरू नये, पाणी पिऊ नये, खाऊ नये, ग्रहण बघू नये, ज्या ज्या गोष्टी करायच्या नाहीत अशा सगळ्या गोष्टी धाडसानं निर्भयतेनं या ठिकाणी गोष्टी आज घडलेल्या आहेत. खरं तर एका बाजूला महिला अवकाश यात्रेमध्ये जातात, अवकाशयात्री होतात, अभ्यास करतात आधुनिक काळामध्ये, आज महिला त्या पद्धतीनं ग्रहणही पाळतात. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. वैज्ञानिक युगामध्ये असं ग्रहण पाहणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. इथं उपस्थित असणारे सगळे बघतायत, त्यामुळे एक अतिशय आनंदाचा क्षण आहे असं मला वाटतंय. मागल्या वर्षी 26 डिसेंबरला 10,000 मुलांनी एका वेळी बघितलं होतं. यावेळीसुद्धा ठिकठिकाणी प्रयोग होतोय, बघितला जातोय. आपण ग्रहण पाहू नका, ग्रहण पाहूया, अभ्यासूया.
यहाँ उन्होंने जो प्रेग्नेंट फीमेल है, हाँ, ये समृद्धि जाधव, इसने जो अंधश्रद्धा पालते हैं कि भाजी काटना नहीं, ये सब करके उसने ये सब अंधश्रद्धा है ये साबित करने की कोशिश की है। जो हम पेशेंट को बोल बोल के समझा नहीं पाए, शायद ये उन्होंने जो प्रस्तुत करके किया है, लोगों को ज़्यादा विश्वास होएगा कि ये सब गलत है जो ये कर रहे हैं।
गोष्टी करताना भारी वाटतं की म्हणजे ज्या गोष्टी ग्रहणात पाळायच्या नाहीत किंवा महिला म्हणतात की पाळाव्यात ह्या गोष्टी, कराव्या नाहीत, की भाजी चिरायची नाही, हे करायची नाही, ती मी आज करून दाखवले की मला छान वाटतं की म्हणजे ह्या गोष्टी करताना म्हणजे बाळाची वाढ वगैरे होत नाही किंवा झालेली असते ती काहीतरी होतं, कान फाटतो किंवा हात कुठेतरी चिरला जातो, असं काही नसतं. हे दाखवायचं होतं. आज आपण आधुनिक काळात राहतो, इंटरनेट मोबाईल वगैरे वापरतो आपण, आणि ह्या गोष्टी म्हणजे आपण अंधश्रद्धा बाळगतो हे चुकीचं आहे, हे मला दाखवायचं होतं. आणि मला या गोष्टी करताना छान वाटलं की म्हणजे ह्या गोष्टी मी खाल्ल्या आहेत, पाणी पिले मी, आणि माझ्या बाळाची वाढ वगैरे पण छान आहे. आणि इथं मॅडम पण आहेतच की माझी तब्येत वगैरे बाळ छान आहे. आणि.